साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षिसं. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एल ई डी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षिसं. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील बाजारतळ आणि सोसायटी चौकामध्ये नवरात्र उत्सवाच्या निमित्तानं लावण्यात आलेले बॅनर अज्ञात व्यक्तीनं फाडल्याची घटना घडली आहे. देवळाली बाजारतळ आणि सोसायटी डेपो इथे माजी खासदार सदाशिव लोखंडे, आमदार लहू कानडे, शांती चौक मित्रमंडळाचे दीपक त्रिभुवन यांच्या समर्थकांनी नवरात्रीच्या शुभेच्छांचे फ्लेक्स लावलेले होते. शनिवारी मध्यरात्री अथवा पहाटेच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीनं हे फ्लेक्स फाडले आहेत. या घटनेमुळे लोखंडे, कानडे आणि त्रिभुवन यांच्या कार्यकर्त्यांनी संताप व्यक्त केलाय. पोलीस प्रशासनानं गावामधील सीसीटीव्ही तपासणी करून फ्लेक्स फाडणाऱ्यांचा शोध घ्यावा अशी मागणी आता करण्यात येते. गेल्या दोन वर्षांपूर्वी देवळाली प्रवरामध्ये बऱ्याच दुकानांवरील फ्लेक्स फाडण्यात आले होते. आता थेट नेत्यांचे फ्लेक्स फाडण्यात आले, त्यामुळे आता वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलंय. श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, देवळाली प्रवरा.